गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात वीर सागर नगर येथे देशातील पहिल्याच अशा जैन डिजिटल शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. वीर सागर नगर येथील एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात ट्रस्टच्या वतीनं व बालब्रह्मचारी प्रितीशभाई कोठारी यांच्या संकल्पनेतून नऊ, दहा व अकरा असे तीन दिवस या जैन डिजिटल शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या जैन डिजिटल शिबिरात सहभागी होण्यासाठी आतापर्यंत देश विदेशातील चारशे जैन धर्मियांनी या शिबिरात सहभागी होण्यासाठी नोंदणी केली असून देशातच नव्हे तर जगभरात जैन बांधवांसाठी अशा प्रकारे आयोजित केलेले हे पहिले जैन डिजिटल शिबिर पंढरपुरात होत असल्यानं समाधान व्यक्त होत आहे. या शिबिराच्या आयोजनाबाबत विपुल फडे तसेच बालब्रह्मचारी प्रितीशभाई कोठारी यांनी माहिती दिली आहे.
जिनेंद्र, आपल्या इथे पंढरपूरमध्ये वीरसागर नगरमध्ये येत्या नऊ, दहा, अकरा जानेवारी या तीन दिवशी फार मोठे जैन डिजिटल शिबिर होणार आहे. ते शिबिराचे नियोजक बाल ब्रह्मचारी प्रितेशभाई कोठारी हे करणार आहेत. हे जे जैन डिजिटल शिबिर आहे हे खूप दिवसांनी आणि फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि तेही विनामूल्य होणार आहे. ह्याबद्दलची सर्व माहिती बाल ब्रह्मचारी प्रितेशभाई कोठारी हे आपल्याला सविस्तर सांगतील.
माझे गुरु अध्यात्मयोगी परमपूज्य एकशे आठ वीरसागरजी महाराज, त्यांच्या शिष्या परमपूज्य एकशे पाच सुशीलमती माताजी व परमपूज्य एकशे पाच सुरता माताजी यांच्या आशीर्वादाने श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर वीरसागर नगर इथे डिजिटल शिबिर हे जे आहे ते जैन धर्मानुसार तीन लोकांमध्ये किती किती मंदिरं आहेत, अर्थात साडेआठ करोड मंदिरं कुठं कसं आहेत हे आपण ह्या शिबिराच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर ते आपण सकाळी विधानाच्या माध्यमातून सकाळी साडेसात ते साडे अकरा विधान होणार आहे. हे विधान पहिल्यांदाच बनत आहे, है ना. आत्तापर्यंत असे डिजिटल विधान कधीही झाले नाही, असे हे पहिल्यांदाच बनत आहे. अशा प्रकारे हे सकाळी साडेसात ते साडे अकरा विधान होईल. दुपारी दोन ते चार जैन भूगोलचा क्लास होईल. ह्यामध्ये जैन धर्मानुसार सूर्यचंद्राधिकांची माहिती आहे. हे नासा वगैरे आत्ता शोध लावत आहेत, परंतु पूर्वी जे ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत त्यांनी जैन ग्रंथामध्ये काय लिहिलेलं आहे हे थ्री डीच्या माध्यमातून आम्ही दुपारी दोन ते चारमध्ये दाखवणार आहोत. आणि संध्याकाळी सात ते नऊमध्ये जैन धर्मानुसार काय आहे, जी मूव्ही आहे त्यातनं आपण काय शिकायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे, है ना, कसं मनुष्य म्हणून राहायला पाहिजे, हे आम्ही संध्याकाळी सात ते नऊ ह्यामध्ये दाखवणार आहोत. लंडन, अमेरिका, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि Maharashtra तून सुद्धा भरपूर प्रतिसाद येत आहे आणि अनेक लोक ह्या शिबिरासाठी येत आहेत. माझे गुरु अध्यात्मयोगी परमपूज्य एकशे आठ वीरसागरजी महाराज, त्यांच्या शिष्या परमपूज्य एकशे पाच सुशीलमती माताजी व परमपूज्य एकशे पाच सुव्रता माताजी यांच्या आशीर्वादाने श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर वीरसागर नगर इथे हे शिबिर भव्य रूपाने आयोजित केले जात आहे. हे शिबिर विनामूल्य आहे, त्यामुळं आत्तापर्यंत ज्यांनी नाव नोंदणी केली नसेल त्यांनी नाव नोंदणी जरूर करावी.